भाजप नेते विनोद तावडेंना तात्काळ अटक करावी अशी मागणी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांनी केली आहे. तर महाराष्ट्रातील पैसे वाटपाच्या घटनांची निवडणूक आयोगानं सखोल चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. विरारमधील घटना ही कुठल्याही सशक्त लोकशाहीसाठी धोकादायक असल्याची प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. पैसे वाटून जर निवडून यायचं असेल तर नैतिकता राहिली आहे की नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. भाजपनं माफी मागून राजीनामे दिले पाहिजेत अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे. विनोद तावडेंवरील आरोपांवर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. विनोद तावडे निष्कलंक नेते आहेत. विरोधकांकडून तावडेंविरोधात जाणीवपूर्वक हे षडयंत्र रचण्यात आलं असा आरोप बावनकुळे यांनी केलाय. तर निवडणूक हातातून गेल्यामुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकल्याची टीका त्यांनी केली आहे. भाजपनं गोटे मारले किंवा गोळ्या मारल्या तरी अनिल देशमुख मरणार नाहीत आणि भाजपला सोडणार नाहीत असा इशारा माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी भाजपला दिलाय. काटोलमध्ये त्यांच्या गाडीवर हल्ला झाला, यामध्ये ते गंभीर जखमी झाले. उपचारानंतर त्यांना रुग्णालयातून आज डिस्चार्ज मिळाला. भाजपचं वागणं हे संविधानाच्या विरोधात असल्याची टीका सुप्रिया सुळे यांनी केली आहे.
Party with a difference. म्हणजे भारतीय जनता पक्ष हे नेहमी अभिमानाने सांगायचे की we are a party with a difference.
श्रीनिवास पवारांच्या ऑफिसमध्ये सर्च ऑपरेशन, विरारमध्ये पैसे वाटपाचं प्रकरण, माजी गृहमंत्री अनिल देशमुखांवरचा हल्ला, या प्रकरणामुळे महाराष्ट्रात काय सुरू आहे असं दिल्लीतून फोन येतात आणि राज्यातल्या सरकारला यावर उत्तर द्यावं लागेल असं सुळे म्हणाल्यात.
ही खरंच आहे, ही पार्टी विथ अ डिफरन्स आहे. म्हणजे मला आश्चर्य वाटतंय, धक्का बसलाय. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, मी अतिशय प्रामाणिकपणे सांगते, तुमच्या.
चंद्रकांत टिंगरे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा मी निषेध करतो असं वक्तव्य अंकुश काकडे यांनी केलं. दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोरांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे अशी मागणी काकडेंनी केली आहे. तर पोलिसांनी याकडे लक्ष द्यावं असंही काकडे म्हणाले. वंचितचे उमेदवार डॉक्टर दिलीप म्हस्के यांच्यावर काल मध्यरात्री अज्ञातानं जीवघेणा हल्ला केला होता. या हल्ल्या प्रकरणात वंचितचे कार्यकर्ते आणि धनगर समाज आक्रमक झाला. हिंगोलीच्या कळमनुरी पोलीस ठाण्यासमोर शेकडोंच्या संख्येनं कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन केलं. हल्लेखोरावर गुन्हा दाखल करण्यासाठी कार्यकर्त्यांनी ठिय्या केला. परभणीमध्ये ड्रोनद्वारे निवडणुकीच्या हालचालींवर पोलिसांची करडी नजर असणार आहे. निवडणुका शांततेत आणि निर्भीडपणे पार पडाव्यात यासाठी पोलिसांनी ड्रोन पेट्रोलिंग गेल्या काही दिवसांपासून सुरू केलेलं आहे आणि या आधुनिक तंत्रज्ञानाची परभणी पोलिसांना चांगलीच मदतही होणार आहे. निवडणूक प्रक्रियेसाठी नाशिक पोलीस आता सज्ज झाले.
आपण जे पण गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक होते त्याच्यामध्ये आपण दोन विभागणी केली.
तीन टप्प्यांमध्ये पोलीस बंदोबस्त ठेवल्याची माहिती नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिली आहे.
एक तर जे अवैध धंदे चालवत आणि जे इलेक्शन काळामध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं व्हायोलेशन होतं, जसं दारू विक्री असेल किंवा प्रॉस्टिट्यूशन असेल, तर
नाशिक शहरातल्या चाळीस संवेदनशील ठिकाणी केंद्रीय पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी प्रशासन आता सज्ज झाले. शहरातल्या एमजे कॉलेजच्या मैदानावर ईव्हीएमचं वाटप सुरू झाले. प्रत्येक तालुक्यात प्रक्रिया ही राबवली जाते. जळगाव जिल्ह्यामध्ये तीन हजार सहाशे त्र्याऐंशी मतदान केंद्र आहेत आणि या ठिकाणी पाच हजाराहून अधिक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, तीन हजाराहून अधिक होमगार्ड या निवडणुकीमध्ये कर्तव्य बजावणार आहेत. अहिल्यानगरमध्ये मतदार प्रक्रियेसाठी आता प्रशासन सज्ज झालंय आणि अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रांवर पोहोचण्यासाठी बसेसची व्यवस्था करण्यात आली. निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पडण्यासाठी चार हजार पोलिसांचा बंदोबस्त करण्यात आला आहे. अमरावतीत विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झालंय. जिल्ह्यातल्या प्रत्येक एसडीओ कार्यालयामधून मतदान साहित्याचं वाटप झालेलं आहे. या प्रक्रियेमध्ये दोन हजार सातशे आठ कर्मचारी कर्तव्य बजावतात. कायदा आणि सुव्यवस्थेसाठी एक हजार नऊशे सतरा पोलीस कर्मचारी तैनात आहेत.
भंडाऱ्यामध्ये विधानसभा निवडणुकीसाठी एकशे चौतीस एस टी बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. बसमधून निवडणूक साहित्य मतदान केंद्रावर नेण्यात येणार आहे. निवडणूक विभागाच्या मागणीनुसार ही व्यवस्था करण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यात मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज झाले. मतदान प्रक्रियेसाठी लागणारे साहित्य मतदान केंद्रावर पोहोचवण्यासाठी जवळपास एकशे एकोणीस एस टी बसेस आणि खासगी वाहनांची व्यवस्था करण्यात आली आहे. जिल्ह्यामध्ये तीन मतदारसंघासाठी चार हजार चारशे कर्मचारी नेमण्यात आले आहेत. गोंदिया जिल्ह्यात एक हजार दोनशे पंच्याऐंशी मतदान केंद्रामध्ये ईव्हीएम मशीन नेण्याकरता अधिकारी कर्मचारी कार्यरत आहेत. सकाळपासून मतदान साहित्य, ईव्हीएम, व्हीव्हीपॅट तसंच इतर मतदान साहित्याचं वाटप झालेलं आहे. जिल्ह्यामध्ये अकरा लाख पंचवीस हजार शंभर इतकी मतदारांची संख्या आहे. पिंपरी चिंचवड आणि भोसरी विधानसभा मतदारसंघातल्या साहित्य वाटपाच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. कर्मचाऱ्यांना ईव्हीएम वाटप आणि इतर साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक हजार चारशे चोपन्न मतदान केंद्र आहेत, त्याचं साहित्य वाटप सुरू झालेलं आहे. साहित्य घेऊन कर्मचारी मतदान केंद्राकडे रवाना झालेत. चंद्रपूर जिल्ह्यातल्या सहा विधानसभा क्षेत्रात उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. मतदान पथकं यासाठी केंद्रांवर रवाना झाले. दोन हजार मतदान केंद्रांसाठी जवळपास चौदा हजार कर्मचारी आणि सुरक्षा व्यवस्था बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये उद्या सात विधानसभा मतदारसंघांसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. निवडणूक यंत्रणा यासाठी सज्ज झाली आहे. त्याची पूर्वतयारी आज झालेली आहे. मतदानासाठी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिलं गेलेलं आहे. पुण्यामध्ये मतदान साहित्याचं वाटप आज सकाळपासून सुरू आहे. ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीन प्रत्येक मतदान केंद्रावर रवाना झाले. साहित्य स्वीकृतीसाठी प्रत्येक केंद्रावर वेगळे विभाग करण्यात आले. पुण्यामधल्या गणेश कला क्रीडा रंगमंच इथं साहित्याचं वाटप झालं. आंबेगाव विधानसभा मतदारसंघात कर्मचाऱ्यांना निवडणूक साहित्याचं वाटप झालेलं आहे. ईव्हीएम, व्हीव्हीपॅटसह इतर साहित्यही वाटलंय. साहित्य घेऊन कर्मचारी मतदान केंद्रांकडे रवाना झालेत. सांगली जिल्ह्यातल्या आठ विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. उद्या होणाऱ्या मतदानासाठी मतदान केंद्रावर आज ईव्हीएम मशीनसह सर्व साहित्यांचं वाटप करण्यात येत आहे. जिल्ह्यामध्ये पंचवीस लाख छत्तीस हजार पासष्ट मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. जवळपास दोन हजार चारशे ब्याऐंशी मतदान केंद्र नियुक्त करण्यात आले आहेत. वाशिम, रिसोड आणि कारंजा या तीनही विधानसभा क्षेत्रात आज सकाळपासून टपाली मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. या क्षेत्रामध्ये एकूण पाच हजार सातशे ब्याऐंशी टपाली मतदार आहेत आणि यासाठी वाशिममध्ये दोन हजार दोनशे बहात्तर, रिसोडसाठी एक हजार सातशे एकतीस आणि कारंजासाठी एक हजार सातशे एकोणऐंशी एवढी मतदारांची नोंद आहे. प्रक्रिया तहसील कार्यालयाच्या प्रांगणात सुरू झाली. परभणी जिल्ह्यामध्ये चार विधानसभा मतदारसंघातल्या उमेदवारांचं भविष्य उद्या मतपेटीमध्ये बंद होणार आहे. या निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. बारा हजार पाचशे अडुसष्ट अधिकारी आपलं कर्तव्य बजावतात. कायदा सुव्यवस्थेसाठी दोन हजार आठशे अठ्ठ्याहत्तर पोलीस कर्मचाऱ्यांचा तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा, वाशिम आणि रिसोड विधानसभा मतदारसंघाच्या मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज आहे. जिल्ह्यातल्या एकूण तीन मतदारसंघासाठी एक हजार शंभर मतदान केंद्र आहेत. कुठलाही अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस विभागानं शंभर अधिकाऱ्यांसह एक हजार चारशे पोलीस कर्मचारी आणि एक हजार होमगार्ड तैनात केले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली. सोलापूर जिल्ह्यातल्या एकूण अडतीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे एकोणसत्तर मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत आणि जिल्ह्यामध्ये एकूण अठरा हजार वीस निवडणूक कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.